सर्वांना नमस्कार. श्री अर्चना ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. भारतीय संस्कृतीमध्ये पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता पक्ष पंधरवाडासुद्धा सुरू झालेला आहे. हा काळ म्हणजे पूर्वजांना आठवण्याचा, त्यांना कृतज्ञतेने वंदन करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करण्याचा हा काळ आहे. परंतु काही वेळा घरच्या परिस्थितीमुळे, पुरोहित न मिळाल्यामुळे किंवा परदेशी वास्तव्यामुळे श्राद्धविधी करणे शक्य होत नाही. अशावेळी पितरांचा अनादर होईल का, आपल्याला दोष लागेल का, असा प्रश्न अनेकाच्या मनात निर्माण होतो. पितरांचे स्मरण, कृतज्ञता आणि अन्नदान हाच श्राद्धाचा मुख्य हेतू आहे. सोप्या कृती आपण सोप्या पद्धतीनं सुद्धा हे आपण श्राद्ध पक्ष घरच्या घरी करू शकतो. म्हणजे घरी सोप्या पद्धतीने पितृपक्षातील श्राद्ध, तर्पण, पिंडदान करणे कधीकधी शक्य नसतं. तर सोप्या पद्धतीनं करायचं असलं तर आपल्या अध्यात्मामध्ये एक पर्याय सांगितला आहे, ते म्हणजे पक्ष थाळी ठेवणे किंवा पक्षामध्ये आपलं एक अन्न ताटामध्ये अन्न वाढून ठेवायचं. हे कसं करायचं, कोणत्या पद्धतीनं करायचं, हे कोणत्या पुराणात सांगितलेलं आहे? पद्मपुराणात सांगितलेलं आहे की पितृपूजन घरच्या घरी एक ताटामध्ये अन्न ठेवून द्यायचं आणि आपण पितरांना सांगायचं की हे तुमच्यासाठी मी अन्न ठेवलेलं आहे आणि हे तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, असं सुद्धा सांगितलेलं आहे. गरुड पुराणात म्हटलं आहे की अन्न हे शिवाचे प्राण आहे, म्हणून पितरांना अन्न अर्पण करणं हे सर्वश्रेष्ठ कर्तव्य मानलेलं आहे. या दिवसात प्रत्येक घरामध्ये एक आणि पक्ष पंधराचे 15 दिवस ही असतात, तर 15 दिवससुद्धा ही थाळी आपण ठेवू शकतो पितरांसाठी. ही थाळी म्हणजे एक परंपरा नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा जिवंत वारसा आहे. पद्मपुराणातसुद्धा सांगितलेलं आहे, एक महत्त्वाची ओळ सांगितलेली आहे, ती म्हणजे पितृ तृप्त झाल्याशिवाय देव तृप्त होत नाहीत. यावरूनच आपल्याला समजते की पितृपूजनाचे स्थान किती श्रेष्ठ आहे. तर हे कसं करायचं आपण? पितृपक्षातील प्रत्येक दिवशी 15 दिवसामध्ये दररोज देवघरासमोर किंवा घरात एका स्वच्छ ठिकाणी एक थाळी ठेवायची. त्यात थाळी म्हणजे आधी आपण त्या पांढरा कपडा टाकायचा, ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, पांढरा कपडा टाकायचा, त्याच्या एक ताट घ्यायचं आणि त्या थाळीमध्ये भात, भाजी, डाळ, पोळी, गोड पदार्थ, दही, दूध, पाणी आणि पान, काही काही ठिकाणी तर पान सुपारीसुद्धा ठेवली जाते. काही ठिकाणी आणि तो दिवा लावायचा, दिवा, उदबत्ती, काही काही ठिकाणी तुपाचा दिवा लावला जातो, फुले ठेवायची तिथं. ही थाळी म्हणजे पितरांचा नैवेद्यच, त्यांच्या आत्म्यासाठी अन्न व समाधान अर्पण.
आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण पितृपक्षात जेव्हा पक्ष थाळी ठेवतो तेव्हा ती आपल्याला आपल्या मुळाशी जोडते. आपल्या अस्तित्वामागे पिढ्यानपिढ्या केलेले श्रम, त्याग आणि कष्ट आहेत याची जाणीव करून देते. ही थाळी म्हणजे आपल्या पूर्वजाप्रतीचा सन्मान, त्यांचे स्मरण आणि कृतज्ञतेचा एक सुंदर उत्सव आहे. पितृपक्षातील थाळी केवळ अन्न ठेवण्याचे कर्म नाही, ती आहे पूर्वजांना वंदन करण्याची दिव्य संधी. याच्यामुळे काय होतं की पितरांचा आशीर्वाद लाभतो, घरात सुख, शांती आणि समृद्धी येतं, पितृतृप्ती होतात. अन्न अर्पण केल्यामुळे ते संतुष्ट होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांचा आशीर्वाद आपल्या वंशजांना लागतो आणि आपलं सुख, घरामध्ये सुख शांती कायम टिकते, मानसिक शांती मिळते. पूर्वजाकडे कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सर्व कुटुंबीय मिळून पक्षस्थाळी निर्माण तयार करतो आपण, तर एकतासुद्धा वाढते त्याच्यामुळं. ही परंपरा पुढच्या पिढीसाठी सुद्धा टिकते, म्हणजे संस्कृती जपली जाते. पक्ष थाळी ठेवणे म्हणजे धार्मिक कर्म नाही, तर मानसिक, भावनिक, सामाजिकदृष्ट्यासुद्धा फायदेशीर आहे. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला पितृदोषसुद्धा जातो ह्याच्यामुळे. पक्षस्थाळी ठेवणे ही परंपरा नाही, ते आहे पूर्वजांचा सन्मान त्यांना सन्मान देण्याचा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन समृद्ध आणि एक आपल्याला पवित्र मार्ग पण आहे. आता काही काही ठिकाणी वेळ नसतो पक्ष श्राद्ध करताना करायचं म्हणलं तर वेळ उपयोग कधी पुरोहित मिळत नाही, तर त्याच्यासाठी पर्याय उपाय म्हणजे पक्षस्थाळी ठेवतात आणि याला पक्ष पितृस्थाळीसुद्धा असं काही काही ठिकाणी म्हटलेलं जाते. आपण हे थाळी ठेवल्यानंतर आपण संकल्प म्हणजेच आपण पितृदेवाला म्हणायचं की हे थाळी ठेवल्यानंतर आपण जे बनवतो पदार्थ ते जरी ठेवले तरी चालतं. एक गोड पदार्थ ठेवायचं, दूध, पितरांना ह्याची खीर आवडते, तांदळाच्या पिठीची आपण खीर बनवायची आणि ते सुद्धा ठेवायचं आणि म्हणायचं, हे पितृदेव, आम्हाला श्राद्ध तर्पण करता येत नाही म्हणून ही थाळी तुम्हास अर्पण करीत आहे. नमस्कार करायचा, मनापासून नमस्कार करायचा. त्यामुळे काय होतं की अपूर्ण श्राद्ध झालेलं आहे म्हणजे आपण श्राद्ध नाही केलं तरी त्याचा दोष लागत नाही, कारण पितरांना स्मरण आणि अन्नदान आपल्याकडून झालेलं असतं. आणि काही काही ठिकाणी मग असं वेळेच्या अभावामुळं ही एक त्याच्यावर एक हे म्हणून पर्याय म्हणून हा मार्ग आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की हे पितराचं स्मरण करणं ह्या 15 दिवसात, कृतज्ञता, अन्नदान हाच या श्राद्धाचा मुख्य हेतू आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की पितरांना समाधान मिळते. आणि हे करणं म्हणजेच हा मार्ग म्हणजे पक्षस्थाळी ठेवणं आहे. सोप्या कृतीमुळे कसं आपण हे विधी काय काय एखाद्या वेळेस आपल्याला काही काही शहरामध्ये काही अडचणी असतात, त्याच्यामुळे आपल्याला नाही करता आलं पक्ष श्राद्ध म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे, तर ही सोप्या पद्धतीनं केलं तरी आपल्याला हे पक्ष केलं पितराचा अनादर होत नाही, याच्यामुळे उलट पितराचे आपल्याला आशीर्वाद लाभतात. गरुड पुराण आणि धर्मसिंधू ही आणि ब्रह्मवर्त पुराणामध्ये तर स्पष्ट सांगितलेलं आहे की श्राद्ध न करता आलं तरी अन्नदान केल्याने पितराची तृप्ती होते, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. म्हणूनच श्राद्ध न करणाऱ्यांनी पक्षस्थाळी ठेवली तरी तेवढ्याने सुद्धा पितर आपले समाधान होतात, संतुष्ट होतात, आशीर्वाद देतात, आपल्याला त्याचा दोष पण लागत नाही. जिथे संपूर्ण श्राद्ध शक्य नाही तिथे पक्षस्थाळी ठेवून आपण आपल्या पितरांप्रती ऋण फेडू शकतो असंही सांगितलेलं आहे. अशा सोप्या पद्धतीने आपण घरगुती पद्धतीने अशी पितृपक्षामध्ये पक्षस्थाळी ठेवायची, दररोज ठेवायची, 15 दिवस ठेवायची. जर समजा नाही करता आले किमान जेव्हा वेळ मिळाला तेव्हा जरी आपण हे केलं तर ही सोपी पद्धत सांगितलेली आहे मी, ह्याच्यामध्ये काही जास्त अवघड पण नाही आहे. अशा रीतीने तुम्ही ठेवू शकता पक्ष पंधरवाड्यामध्ये. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे अर्पण हे पितरांना मी हे पक्षस्थाळी पितरांना समर्पित, आपल्या पूर्वजाचे स्मरण करणं आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये आरोग्य आणि आनंद आणि समृद्धीसुद्धा येते हे पक्षस्थाळी ठेवली तर. ही पक्षस्थाळी पितरांना मी समर्पित करते. त्यांचा श्रम, त्याग आणि आशीर्वादामुळेच आज आपण आहोत. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन मंगलमय हो, हीच देवाला प्रार्थना. सर्वांना नमस्कार.